स्वच्छ गाव सुंदर गाव या संकल्पनेला साकार करत वाशीम जिल्ह्यातील महिलांनी गुरुकुंज येथे राबवलेले एक प्रेरणादायी ग्राम स्वच्छता अभियान. हातात खराटा घेऊन या महिलांनी संपूर्ण परिसर स्वच्छ करून समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त राबविण्यात आलेले हे उपक्रम खरोखरच सर्वांसाठी प्रेरणादायी ठरला आहे.
बहुतांश आजार हे अशुद्ध पाणी, अस्वच्छ परिसर आणि वैयक्तिक स्वच्छतेचा अभाव यामुळे होतात. हेच लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाची सुरुवात केली आणि आज या चळवळीला जनआंदोलनाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. याच परंपरेला पुढे नेत वाशीम जिल्ह्यातील गुरुदेव सेवा मंडळाच्या महिला प्रचारक छाया डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली भुली येथील ग्राम स्वच्छता महिला मंडळाने गुरुकुंज परिसरात एक दिवसीय स्वच्छता मोहीम राबविली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त यात्रा सोहळा संपल्यानंतर महासमाधी ते दास टेकडी परिसरात कचऱ्याचे ढीग व अस्वच्छता दिसून येत होती. याच पार्श्वभूमीवर शेकडो महिलांनी हातात खराटा घेत गुरुकुंज परिसराची संपूर्ण स्वच्छता करून परिसर पुन्हा एकदा स्वच्छ व पवित्र केला. या उपक्रमात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शिक्षण आणि आरोग्य प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ वाडेकर, विभा वाडेकर, राजेंद्र साबळे तसेच गुरुदेव सेवा मंडळाचे अनेक प्रचारक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांच्या एकजुटीने राबविण्यात आलेला हा स्वच्छता उपक्रम आता स्थानिकांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. गुरुकुंज परिसर पुन्हा एकदा तुकडोजी महाराजांच्या विचारांप्रमाणे स्वच्छता हीच ईश्वरपूजा या संदेशाने उजळून निघालाय.
मी भुली येथील पोलीस पाटील सौ छाया अरुण डहाके, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. आज इथे जे महोत्सव चालू आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी महोत्सव चालू आहे आणि आम्ही जे महिला मंडळ आहोत हे ग्राम स्वच्छता महिला मंडळ भुली आणि वाशिम आपल्या मानोरा तालुक्यातून, अकोला जिल्ह्यातून माऊली मंडळ जे आहे मूर्तिजापूरच्या ह्या माऊली परिवाराच्या महिला मंडळ आलेले आहेत आणि या दोन्ही महिला मंडळांनी आज सकाळी सात वाजता इथे येऊन या परिसरात जिथे यात्रेचा भरपूर असा कचरा होता तो कचरा स्वच्छ करून आपली सेवा राष्ट्रसंतांच्या चरणी वाहिलेली आहे. आणि खरंच आज मला तरी वाटते की समाजाला या स्वच्छतेची खूप गरज आहे आणि प्रत्येकाने जर आपला कचरा जर स्वच्छ व्यवस्थित टाकले तर आपलं प्रत्येक तीर्थक्षेत्र, आपलं प्रत्येक गाव आणि राष्ट्रसंतांची जी ग्रामगीता आहे त्यांनी सुद्धा हा संदेश दिलेला आहे की आपलं गावच तुझं गावच नाही का तीर्थ, कशाला रिकामा फिरतं, म्हणून आपलं गाव स्वच्छ असावं, त्याच माध्यमातून प्रत्येक तीर्थक्षेत्र सुद्धा स्वच्छ असावे हा संदेश इथे या महिला मंडळांनी दिलेला आहे आणि खरंच तो वाखोनाजोगा आहे. ग्राम स्वच्छता महिला मंडळ गेली आठ वर्षापासून आपल्या अविरत सेवा देत आहे. तसेच मूर्तिजापूर येथील महिला मंडळ दोन वर्षापासून आपल्या गावात स्वच्छतेची सेवा देत आहे. या दोन्ही महिला मंडळांनी मागील वर्षी पंढरपूरचा जो विठ्ठल आहे आणि जी आषाढी वारी आहे तिथे सुद्धा स्वच्छता मोहीम राबवली. त्यानंतर अयोध्या येथे सुद्धा ग्रामसफाई झालेली आहे आणि यांची ही सेवा अशीच फलत राहो आणि देशाचे जे नागरिक आहे हे स्वच्छ आणि समृद्ध देशात राहोत, निरोगी राहोत, एवढीच प्रार्थना पांडुरंगाचरणी करते.
स्वच्छतेचा हा सुंदर संदेश वाशीम जिल्ह्यातून संपूर्ण राज्यभर पोचावा हेच या महिलांचं स्वप्न. गुरुकुंजातील महिला मंडळाने दिलेला हा आदर्श खरंच समाजात परिवर्तन घडविणारा आहे. स्वच्छतेसाठी हातात खराटा घेणं म्हणजे केवळ श्रमदान नाही, तर तो आहे समाजसेवेचा खरा भाव.